नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. वाढीव ghartaxची होणार पुनर्चौकशी व फेरमूल्यांकन, माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. ghartax संघर्ष समितीच्या लढ्याचे फलित. nagarpanchayat lakhandur अंतर्गत आकारण्यात आलेली ghartax आकारणी ही अवास्तव व बेकायदेशीर असल्याच्या आशयाचे निवेदन माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांना देत याचा निर्वाळा करण्याची मागणी केली जात होती. त्या निवेदनाची दखल घेत फुके यांनी nagarpanchayat lakhandur येथील ghartax आकारणी अवास्तव व बेकायदेशीर असल्याच्या संबंधाने पुनर्चौकशी व फेरमूल्यांकन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांना दिलेल्या पत्रातून दिले आहे. सदर पत्र दिनांक तीन जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित चर्चासत्र बैठकीनंतर देण्यात आले. वाजवी ghartax आकारले जात असताना अचानक lakhandur nagarpanchayat अंतर्गत आकारल्या जाणाऱ्या घरटॅक्समध्ये वाढ करण्यात आली. तर हे वाढीव ghartax अवास्तव व चुकीचे असल्याचा आरोप करीत ghartax वाढीचा विरोध दर्शविला जात आहे. विशेष म्हणजे हे वाढीव ghartax सर्वसामान्य जनतेसह सर्वांनाच डोईजड झाले असल्याने या विरोधात लढा देण्यासाठी येथील काही राजकारणी, व्यावसायिक, सामाजिक लोक एकत्र येऊन lakhandur ghartax संघर्ष समितीची स्थापना केली आहे. या समितीच्या माध्यमातून आता ghartax वाढीविरोधात लढा दिला जात असून ghartax वाढीच्या संबंधाने जाचक परिपत्रक रद्द करण्याच्या आशयाचे निवेदन काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार nanapatole व भाजपचे माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांना दिले होते. दिलेल्या निवेदनानुसार कर आकारणी निर्धारित करून स्वमर्जीने बांधकाम प्रकार व झोन आणि किरायाच्या संबंधाने कोणत्याही प्रकारच्या शासनाच्या निर्देशाशिवाय व तरतुदीच्या विपरीत nagarpanchayat lakhandur यांनी मूळ कराच्या वीस ते तीस पट अवास्तव व बेकायदेशीर करवाढ केली आहे. तसेच थातुरमातुर आक्षेप व सुनावणी घेऊन वस्तुनिष्ठ पाहणी न करता सदरची वाढ केल्याचे निवेदनात नमूद आहे. याची दखल घेत lakhandur वासियांना अवाढव्य ghartax पासून दिलासा मिळावा या हेतूने lakhandur संघर्ष समिती bhandara जिल्हाधिकारी यांची चर्चा बैठक घेण्यात आली. यात आकारणी रद्द करून वा वस्तुनिष्ठ फेरचौकशी व फेरमूल्यांकन करण्याचे निर्देश माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रातून दिले आहे. या बैठकीत जिल्हा नगररचनाकार, कर निधन अधिकारी गाडवे, जिल्हाधिकारी, lakhandur संघर्ष समितीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. दिनांक तीन फेब्रुवारी रोजी आयोजित चर्चा बैठकीत माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रातून वाढीव ghartax संबंधी.
फेरचौकशी व फेरमूल्यांकन करण्याचे निर्देश तर दिलेच, शिवाय स्थानिक lakhandur येथील जनतेच्या हितार्थ सदर विषयासंदर्भात स्वतः मुख्यमंत्र्यांशी भेटून हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही Fuke यांनी दिली. तर Fuke यांच्या चर्चा बैठकीनंतर सदर विषयाच्या संदर्भाने lakhandur संघर्ष समितीतर्फे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार nanapatole यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सदर वाढीव आकारणीवर तात्पुरती स्थगिती आणण्याचे निर्देश पटोलेंनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. तसेच ghartax भरण्याची अट न घालता दाखले देण्याचेही सुचविले आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले.
Audio Jungle.